Hello friends, welcome to my channel Daily Solution. आज आपण पाहणार आहोत परिसराभ्यास भाग दोन, शिवछत्रपती, पाठ सोळावा, दक्षिणेतील मोहीम, स्वाध्याय. Please like, share and subscribe. स्वाध्याय. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. व्यंकोजीराजे हे दक्षिणेतील डॅश जहागीर सांभाळून होते. वेल्लूर, तंजावर, बंगळूर. व्यंकोजीराजे हे दक्षिणेतील तंजावर जहागीर सांभाळून होते. आ. कुतुबशहाची डॅश ही राजधानी होती. दिल्ली, जिंजी, गोवळकोंडा. कुतुबशहाची गोवळकोंडा ही राजधानी होती. प्रश्न दुसरा. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांचा व्यंकोजीराजांची भेट घेण्यामागे कोणता हेतू होता? व्यंकोजीराजे शिवरायांशी फटकरून वागत असे, पण त्यांची भेट घेऊन स्वराज्याच्या कार्यासाठी त्यांची मदत मिळाली तर पाहावी असा हेतू शिवरायांच्या मनात होता. आ. शिवरायांनी व्यंकोजीराजांना कोणती गळ घातली? स्वराज्याच्या कार्यात सहकार्य करावे अशी शिवरायांनी व्यंकोजीराजांना गळ घातली. ई. शिवरायांनी व्यंकोजीराजांना पत्रात काय लिहिले? शिवरायांनी व्यंकोजीराजांना पत्रात लिहिले की परक्या शत्रूंचा भरवसा धरू नये, पुरुषार्थ गाजवावा. प्रश्न तिसरा. कारणे लिहा. अ. शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. उत्तरेचा मुलूख बादशहा औरंगजेब हा मात्र मराठ्यांचे राज्य नष्ट करण्यासाठी टपून बसला होता. मुघलांचे संकट स्वराज्यावर आले तर दक्षिणेतही एखादे मजबूत ठाणे असावे म्हणून शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले. शिवरायांनी व्यंकोजीराजांना समजुतीची पत्रे पाठवली. कर्नाटक मोहिमेच्या काळात भेटीस बोलावलेले व्यंकोजीराजे काही काळ महाराजांबरोबर राहून एके रात्री महाराजांना न कळवता तंजावरला निघून गेले. त्यांनी शिवरायांच्या फौजेवर हल्ला केला. आपल्या भावाच्या अशा वागणुकीमुळे शिवरायांना फार वाईट वाटले, म्हणून त्यांनी व्यंकोजीराजांना समजुतीची पत्रे पाठवली. Thank you for watching video. Please like, share and subscribe.